मित्रांनो, वेड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जिजी ही खूपच चिडलेली असते. तेव्हा मी हे लग्न करायला तयार आहे असं मंजिरी आता जयला म्हणते. जय म्हणतो, तुझी इच्छा असेल तरच मी तुझ्याबरोबर लग्न करेन, अन्यथा नाही. जिजी रागातच आता मंजिरीकडे पाहत असल्यामुळे तिचाही नाईलाज होतो. मग आता राया म्हणतो, नाही मिस फायर, तू हे लग्न करायचं नाही असं म्हणून तो ललिताला म्हणतो, अगं सांग ना बाई, काहीतरी खरं बोल, अजूनही तू का पलटली अशी, मला कळतच नाही आहे. जय मात्र गालात हसत असतो, कारण त्याने ललिताच्या वडिलांना मारण्याची धमकी दिलेली असते, अगदी कुणालाही न समजता, आणि ललितालाच ही गोष्ट आता माहीत असते. त्यामुळे ती आता पलटी खात म्हणते की रायाने हे मॅरेज सर्टिफिकेट आहे ना ते खोटं बनवलं होतं, त्याचबरोबर रायाने मला इकडे आणलं ते पण खोटं बोलून खोटं फसवून मला त्याने धमकी दिली होती. तेव्हा तो आता डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो, काय ललिता तू हे काय केलंस. मग आता तिचाही नाईलाज असतो. त्यानंतर आता राया म्हणतो, जिजी अगं ऐकून घे माझं. जिजी म्हणते, राया या लग्न मंडपातून निघ अगोदर. त्यावेळी आता राया ऐकतच नाही. तो आता जिजीला म्हणतो की जिजी ऐकून तरी घे. मग आता तेथे असणारी एक काठी जिजी घेते आणि रायाला आता बाहेर काढणार असते. आता मागे हटत नाही, तो आता तेथेच थांबतो. जिजी आता त्याला एवढं मारते एवढं मारते की रायाला आता समजत सुद्धा नाही की त्याच्यावर किती जिजीने किती वेळा त्याला काठ्यांचे फटके मारले आहेत म्हणून. कारण आता तो पूर्णपणे कोलमडून गेलेला असतो की मिस फायरने म्हणजे माझ्या मैत्रिणीने शेवटी घोरपड्याबरोबर लग्नासाठी कसा होकार दिला. त्याला आता खूप टेन्शन येतं, कारण एवढा जीवाचा आटापिटा करूनही अजूनही पॉझिटिव्ह असं काहीच घडलेलं नसतं आणि त्यामुळेच तो खूप टेन्शनमध्ये असतो. तर आता मंजिरी जोरातच ओरडते, राया प्लीज तू अरे इथून जा आता. पण आता जिजी त्याला मारायचीच थांबत नाही. रायाला खूप वाईट वाटलेलं असतं. तेव्हा मंजिरीला आता रायाला पडणारा मार पाहून खूप वाईट वाटतं आणि मग आता ती रायाच्या पुढे येऊन लगेच उभी राहते आणि म्हणते, राया प्लीज तू जा इथून, होऊ दे अरे लग्न आता माझं, हेच जर माझ्या नशिबात असेल तर होऊ दे ना लग्न. ती आता खूपच रडत असते आणि म्हणते की मी जा सांगतीये ना राया. तेव्हा राया मंजिरीकडे पाहतच राहतो. तेव्हा आत्ताच्या आत्ता इथून अगोदर निघायचं असं रागातच जिजी म्हणते आणि रायाला आता बाहेर ढकलण्याचा प्रयत्न करते. त्यावेळी आता जय म्हणतो, अहो जिजी जरा थांबा, तुम्ही कशाला उगीच चिखलात दगड मारून घेताय, आम्ही आहोत ना, आम्ही पाहतो असं म्हणून तो आता कदमांना आवाज देतो. तेव्हा सर असं म्हणून आता कदम लगेच पुढे येतो. तेव्हा आता याला चौकीत घेऊन जा आणि लॉकअपमध्ये टाका अशी आता सूचना तो त्याच्या सहकाऱ्यांना देतो. त्यामुळे आता मंजिरीला अजूनच वाईट वाटतं. ती आता आपले डोळे बंद करून घेते आणि बिचारी खूप रडत असते. ते हवालदार लगेच आता रायाला तेथून घेऊन जातात. मग आता मंजिरीला खूप वाईट वाटलेलं असतं. जीजी खूप रडत असते. तर आता रागातच ललिताकडे जय पाहत असतो. ललिताही खूप रडत असते. जय मात्र माजोरड्यासारखा तिच्याकडे पाहतच तिच्यावर गालातल्या गालात हसतो. त्यानंतर जीजी आता रडत असताना तिच्या हातातून आता जी रायाला मारण्यासाठी काठी घेतलेली असते ना, हातातून ती आता खाली पडते. त्यानंतर आता शशिकला म्हणते, अरे आता वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही इथे थांबा बरं, तुम्ही सर्वांनी सगळं काही विसरून जा. तेव्हा ललिताला आता खरंच खूप वाईट वाटतं. ती मंजिरीकडे पाहतच राहते, कारण एका चांगल्या मुलीचं आयुष्य हा घाणेरडा जय हा उद्ध्वस्त करणार असतो हे तिला चांगल्या प्रकारे माहीत असतं. पण तो निर्लज्जासारखा तिच्याकडे पाहून पुन्हा एकदा हसतो आणि आता तेथून लगेच स्टेजवर जातो आणि तेथे पाटावर बसतो. मंजिरी आता त्या मंगळसूत्राकडे पाहतच राहते आणि ती बिचारीसुद्धा आता स्टेजवर जाऊन बसते. पण तिची नजर पुन्हा एकदा बाहेर जाते, कारण आता तिला पुन्हा असं वाटत असतं की माझा राया कुठून तरी येईल आणि मला या जयच्या कचाट्यातून वाचवेल. त्यानंतर आता गुरुजी विचारतात, अरे कुणाला काही शंका कुशंका नाही ना कुणाच्या मनात? सुरू करायचं असेल विधी तर सांगा, पुन्हा विधी थांबवले जाणार नाहीत. तेव्हा माजोरडा जय आता म्हणतो की गुरुजी कुणाला काहीही बोलायचं नाहीये, त्या विधींना आता सुरुवात करा, काहीही झालं तरी आता हे विधी मधल्यामध्ये थांबता नाही. पण आता विधी सुरू होण्या अगोदरच मंजिरी म्हणते की मला काहीतरी बोलायचंय. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो आणि तिच्याकडे सर्वजण पाहत असतात. तेव्हा तुला अजूनही माझ्यावर काही शंका आहे का असं जय विचारतो. तेव्हा ती म्हणते, जय तुझ्यावर कोणतीही शंका नाही आहे माझी, पण जसं ललिताने दागिने चोरले आपल्या घरात तरीही आपण तिला सोडून दिलं की नाही, मग तू सुद्धा रायाला सोडून दे ना, मला रायाची खूप काळजी वाटते, कारण आपल्या ह्या आजच्या मंगलप्रसंगी आपल्यामुळे उगीच कुणाला त्रास नको, बरोबर आहे ना? प्लीज त्याला जाऊ देत ना, नको ना लावू त्याच्यावर कुठलीही केस, मी हवं तर तुझ्यासमोर हात जोडते, प्लीज जय काहीतरी कर ना. त्यानंतर आता जीजी म्हणते की लग्न होईपर्यंत, त्याचबरोबर लग्नविधी पूर्ण होईपर्यंत अजिबात त्या रायाला तू सोडायचं नाहीस जय, त्यानंतर तू त्याला सोडू शकतोस. तेव्हा जय म्हणतो, ठीक आहे जीजी, हे लग्न होणार, विधी पूर्ण होणार, पण अगोदर मी ना जाऊन येतो, कारण जसा मी तुमच्या मताचा आदर करतो ना जीजी, तसंच मी माझ्या होणाऱ्या बायकोचा म्हणजे मंजिरीच्याही मतांचा आदर करतो आणि तिच्याही मतांचा मला मान ठेवायचा आहे, असं म्हणून तो आता सगळ्यांमध्ये पुन्हा एकदा हिरो बनण्याचं ठरवतो आणि त्या प्रकारे कृतीसुद्धा लगेच करू लागतो. तेव्हा मंजिरीला जरा बरं वाटतं, कारण आपला राया उगीच जेलमध्ये असणार हे तिला अजिबात पटत नसतं. त्यावेळी जीजी म्हणते, जय तुला जे करायचं असेल ते कर.
त्यानंतर तो आता लगेच तेथून जातो. तेव्हा सर्वजण त्याच्याकडे पाहतच राहतात, कारण आता एवढं सर्व होऊन देखील तो मंजिरीबरोबर लग्न करायला तयार आहे. बरोबर मंजिरीने कितीही अविश्वास दाखवला तरीही तो तिच्यावर विश्वास दाखवतो, याचं कौतुक सर्वांना वाटत असतं. परंतु जय किती खोटारडा आहे हे कुणालाच माहीत नसतं. इकडे कदम आता रायाला घेऊन चाललेले असतात. तेव्हा जय आता तिथे येतो आणि म्हणतो, थांबा रे. मग आता कदम म्हणतो, हो सर, आम्ही थांबलोय. त्याचवेळी आता जय हा रायावर हसतो आणि म्हणतो, अरे रे रे राया, जेव्हा जेव्हा तू मला तोंडावर पाडण्याचं ठरवलंस ना तेव्हा तेव्हा तू स्वतःच तोंडावर पडला आहेस. कारण जेव्हा मी तुझ्याबरोबर पैंज लावतो ना तेव्हा तूच त्यामध्ये नेहमी अडकतो आणि तू सुद्धा जेव्हा पैंज लावतो ना तेव्हा तूच त्याच्यामध्ये अडकतोस. अरे मला माहीत होतं की माझी बायको या मंजिरीच्या घरी राहते, ते जे मॅरेज सर्टिफिकेट, ते जे फोटो, ते सगळं काही खरं आहे खरं, पण तुझ्यापेक्षा ना दोन पावलं मी पुढेच आहे, समजलं? अरे जेव्हा मंजिरीची माझी हळद होती ना तेव्हाच मी माझ्या पहिल्या बायकोला तेथे पाहिलं होतं आणि मग तेव्हाच खरे रंग उधळायला सुरुवात झाली. त्यानंतर आता त्याला आठवतं की कशाप्रकारे जेव्हा माझा आणि मंजिरीच्या हळदीचा कार्यक्रम होता तेव्हा मी निखिलला म्हणालो की अरे मला टॉवेल दे बरं, पण निखिल ॲक्च्युली तेथे नव्हताच. तेथून सारखी एरझऱ्या घालत होती ना ती होती ललिता आणि मी ललिताला आरशातूनच पाहिलं होतं, परंतु मी तिला समजूच दिलं नाही की मी तिला पाहिलं आहे. मीच आपला चेहरा लपवला. ललिता तेथे काहीतरी काम करत होती आणि मग नंतर तो आरशात पाहतो आणि म्हणतो, बायको तू इथे आहेस वय, इथे लपली का? आता खरी खरी हळदीला रंगत चढणार असं म्हणून तो आता काहीतरी प्लॅन करतो. त्यानंतर आता जयला बरोबर ललिताने पाहिलेलं असतं आणि म्हणूनच ती आता सगळं हातातील काम टाकून आपल्या घरी येते. घरी आल्यानंतर तिचे बाबा खोकलतच तेथे आता पडलेले असतात. मग आता ती तिच्या बाबांना कसंबसं उठवते आणि म्हणते, बाबा बाबा उठा उठा लवकर, अहो तो राक्षस इथे सुद्धा आलाय, आपल्याला इथून निघायला हवं, त्याच्या तावडीतून सुटायला हवं. तेव्हा कोण ग राक्षस असं आता लगेच तिचे बाबा विचारतात. मग आता ती म्हणते, अहो तो जय घोरपड्या. मग आता असं म्हटल्याबरोबरच तिचे बाबा म्हणतात, हो चल, आणि तुला कसा दिसला तो? तेव्हा ती म्हणते, मी जिथे काम करते ना बाबा, त्यांच्या घरचा तो होणारा जावई आहे, त्याने आपल्याला पाहिलं ना तर आपलं काही खरं नाही असं म्हणून आता ती खूपच घाबरते. लगेच ते दोघेही आवरायला लागतात आणि निघतात. त्याचवेळी आता जय तेथे येतो आणि म्हणतो, अरे वा वा, काय काय निघण्याची तयारी झाली की काय तुमची लगेच? मग आता ते दोघेही जयला तेथे पाहून खूपच घाबरतात. तेव्हा काय म्हातारे, निघायचंय का इथून असं आता तो ललिताच्या बाबांना विचारतो. तेव्हा तिचे बाबा अजूनच घाबरतात. रागातच आता ललिताच्या बाबांना तो म्हणतो, इथे खाली बस खाली. मग आता तिचे बाबा आपले बिचारे खाली बसतात. त्याचवेळी आता ललिता तिथे असते आणि मग जय लगेच तिचा हात पकडतो, तिला जवळ ओढतो. ती त्याच्यापासून दूर जात असते, पण आता तो पटकन तिला जवळ ओढतो आणि म्हणतो की काय गं, तुला जगण्यासाठी सोडलं तर तू इथे लपायला आलीस का? अगं उद्या माझं लग्न आहे, जर तू इथून गेली नाही ना तुझ्या बापासमवेत तर मग बघ उद्या तुझ्या बापाचा आणि तुझा फोटो हा मी भिंतीवर लावणार म्हणजे लावणारच. त्यानंतर रात्रीच्या रात्री कुणाला तरी काहीतरी कारण द्यायचं आणि हे घर सोडून जायचं कायमचं, माझी कुठेही वाच्यता झाली नाही पाहिजे असं आता रागातच जयने तिला धमकवलेलं असतं. आणि मग जर हिची चोरी पकडली गेली असती त्या मंगळसूत्राची ललिताची, तर पोलीस स्टेशनमध्ये काय नाव आलं असतं, ललिता जय घोरपडे. आणि मला हेच नको होतं म्हणून मी तिला धमकावलं. त्यातल्या त्यात जिजीने काय सांगितलं, जाऊ दे रे बाळा जय, झाली तिच्याकडून चूक, दे तिला सोडून. आणि मग मी तिला आदल्या रात्रीच धमकावलं होतं, त्यात हे प्रकरण. मग काय, आई ती संधी चालत आली आणि तिला मी सोडून दिलं. पण नंतर मी तिला दमच भरला की हे गाव सोडून तू निघून जायचं, कारण माझी माणसंही तुझ्या मागावर आहेत आणि जर तू फिरली मागे तर तुला ती लगेच गोळ्या घालतील. आणि ती तडक कुठे निघाली होती तर तिकडे स्टेशनवर, आणि तू तिथे जाऊन पोहोचला. तू तिला इथे घेऊन आला आणि बाकी सगळं काय आता तुझ्या समोरच आहे. आता तुला समजलं असेल की ललिता अचानक अशी का फिरली, अचानक अशी का बोलली की मी या माणसाला पाहिलं सुद्धा नाही आणि हा माणूस कोण आहे ते मला माहीत सुद्धा नाही. अजून काही आयडिया हवी आहे का तुला? त्यावेळी आता तू नीच माणूस आहेस रे असं राया आता जयला म्हणतो, कारण तू असं दुसऱ्यांना ब्लॅकमेल करून स्वतःच्या मनासारखं सगळं करून घेशील असं तुला वाटत असेल ना, तर तसं नाही आहे घोरपड्या. अरे तू तिच्या बापाला जीवे मारण्याची धमकी देऊन तू ब्लॅकमेल केलं असेल, मला माहिती आहे ना. त्यावेळी आता जय म्हणतो सॉरी हां सॉरी, अरे मगाशी मी तुला बिंडोक बोललो, अचूक ओळखलंस रे तू पण तुझी इथे हुशारी काही कामाची नाही, इथे सगळं माझं चालतं, माझी हुशारी चालते, कारण तुझ्यापेक्षा चार पावलं मी नेहमीच पुढे असतो, समजलं का राया? असं म्हणून तो रायाला चॅलेंज करत असतो. तेव्हा रायाला आता सगळं काही आठवतं आणि मग तो म्हणतो की घोरपड्या अरे जरा सांभाळून, कारण प्रत्येक जण असा विजयाचा गुलाल घेऊन कधीही येत नाही, समजलं? मी हे लग्न नाही थांबवू शकलो हे मान्य करतो, परंतु पांडुरंग आहे तो बघून घेईल सगळं, कारण देवाच्या काठीला आवाज नसतो, जरा दमानं घोरपड्या जरा सांभाळून राहा असं म्हणून राया आता त्याला चांगला सल्ला देतो की तू जे हे काही करतोय ना ते चुकीचं करतोय आणि पांडुरंग माझ्या बाजूने आहे, तो अजूनही काहीही करू शकतो, कशीही तुझी बाजी पलटवू शकतो, समजलं? असं म्हणून तो त्याला सांभाळून राहायला सांगतो. तर जय कसला ऐकतोय, तेव्हा तो आता रायाकडे रागातच पाहतो आणि म्हणतो तू काय माझा आता वाकडं करू शकणार नाही, समजलं? अरे कारण मी जय आहे, जय घोरपडे, मला कुणीही आव्हान देऊ शकत नाही, कारण समोरच्याचं आव्हान मी कशा प्रकारे पेलतो हे तर तुला माहीतच असेल. कशा प्रकारे तुझ्या सगळ्या प्लॅनचा मी खेळ खंडोबा केला ना, हे आता तू पाहिलंच असेल. परंतु राया आता ऐकतच नाही, तो म्हणतो देवाच्या काठीला आवाज नसतो ना, फक्त आणि फक्त एवढंच लक्षात ठेवायचं घोरपड्या, त्यावेळी आता जय रागातच त्याच्याकडे पाहतो. इकडे मंजिरी आता खूप टेन्शनमध्ये असते आणि घोरपड्याची वाट पाहत असते. कधी एकदा तो रायाला सोडवून येतोय तिला आता होत असतो, कारण राया सुटला पाहिजे, त्या बिचाऱ्यावर कोणतंही कलम लागता कामा नये, कोणतीही केस पडता कामा नये हे तिला मनातून वाटतं. तेवढ्यातच शशिकला तेथे येते आणि म्हणते, काय गं मंजिरी, काय त्या रायाची एवढी बाजू घेते तू, मला कळतच नाही. आणि तो गुंड ना एक नंबरचा नालायक आहे, तू काय करतेस मंजिरी? अगं त्याला असं सोडवायला का सांगितलं बरं तू? अगं तू बोलतीयस काय, करतेयस काय, काही ताळतंत्र आहे की नाही तुझ्या वागण्यामध्ये जरा, असं म्हणून शशिकला तिच्यावरच ओरडू लागते. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तुझं काहीही म्हणणं असू दे, मला काय, अगं कुणालाही इथे काही घेणं देणं नाही आहे, एवढंच आम्हाला घेणं देणं आहे की तुझं आत्ता या क्षणी जय घोरपडेबरोबर लग्न होतंय. आता तू तुझ्या होणाऱ्या नवऱ्याची काळजी करायची की पुळका करत बसायचं त्या गुंडाचा, तुला कसं कळत नाही गं, असं म्हणून भर मंडपामध्ये असलेल्या पाहुण्यांसमोर शशिकला आता चक्क तडातडा आपल्या मंजिरीला बोलू लागते. तेव्हा आता मंजिरी डायरेक्ट म्हणते की तू कितीही काही कर गं काकू, पण मी त्याला कधीही आयुष्यात अशी विसरू शकत नाही. असं म्हटल्याबरोबरच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो आणि सर्वजण आता मंजिरीकडे पाहू लागतात. नक्की मंजिरीच्या बोलण्याचा अर्थ काय आहे हे कुणालाही समजत नाही, कारण एक तो राया जो माझा देव आहे आणि एक हा राया जो माझा अगदी जिवलग मित्र आहे आणि तो सारखा सारखा येतोय म्हटल्यावर तू चुकीचा अर्थ काढू नको हा, कारण आमच्यामध्ये असं प्रेम वगैरे काही नाही आहे आणि तो तर माझ्यावर कधीच प्रेम करू शकत नाही, समजलं? शशिकला आता म्हणते, मग काय आहे गं, तो सारखा सारखा कशाला येतो इकडे? त्यावेळी आमच्या दोघांमध्ये फक्त मैत्री आणि मैत्री आहे असं रागातच आता मंजिरी म्हणते. रुजुताला खूप वाईट वाटतं, कारण रायाचं मंजिरीवर थोडं का होईना प्रेम आहे हे तिला आता कळून चुकलेलं असतं. तेव्हा शशिकला म्हणते, तू काहीही बोल गं, पण माझा नाही विश्वास. आजकालची मुलं म्हणतात की आमची फक्त मैत्री आहे मैत्री आहे, मग लग्नाची वेळ आली की डिंगोरा पेटव. आमचं असं एकमेकांवर प्रेम आहे, लग्न करायचं आहे आम्हाला, मग आईबाप काय देतात लग्न लावून, तुझंही तसंच होणार. माझा मित्र आहे मित्र आहे म्हणून घ्यायचं डोक्यावर त्याला नाचवून आणि मग रायानंतर काय करतो ते बघच. त्यावेळी आता असं कधीही होणार नाही, हे शक्य नाही. रायाचं माझ्यावर प्रेम नाही आणि मीही त्याच्यावर प्रेम करत नाही असं मंजिरी पुन्हा पुन्हा म्हणू लागते. आणि माझ्या आयुष्यात जर अशी वेळ आली ना कधी, तो दिवस माझ्यासाठी शेवटचा दिवस असेल माझ्या आयुष्यातील, कारण माझ्या मनात ना प्रेमाला कधीच जागा नाही आणि आत्ता मी जयबरोबर लग्न करते, आमच्यामध्ये कधीच प्रेम होऊ शकत नाही, फक्त मी लग्न करते त्याच्याबरोबर असं ती आता एक दोन वेळा म्हणते. तुझं आणि रायाचं प्रेम आहे की नाही, आणि तू आत्ता जे म्हणाली ना की प्रेमाला माझ्या मनामध्ये माझ्या जीवनामध्ये स्थान नाही, हे मी लक्षात ठेवेन हां, असं शशिकला मोठ्या तोऱ्यातच म्हणते. कारण आता तिने मंजिरीला खुलंच चॅलेंज दिलेलं असतं की राया तुझ्यावर प्रेम करतोय म्हणून, आणि मंजिरीनं तिचं ते बोलणं खोडून टाकलेलं असतं. त्यानंतर ती आता एकदम इमोशनल होते आणि म्हणते की आता तो जे बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे हे पण मला माहीत नाही, पण एवढं मात्र नक्की आहे की राया खरंच खूप चांगला मुलगा आहे आणि चांगला माणूस आहे आणि माझा त्याच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. काकू जगासाठी असेल तो गुंड, परंतु त्याच्यातील खरी माणुसकी, त्याच्यातील खरी ताकद कुणाला दिसलीच नाही. त्याचं मन किती चांगलं आहे हे सुद्धा अजून कोणी पाहिलं नाही, पण माझ्या रायासारखं निरागस मन अजूनही मी कुणाचं कधी पाहिलं नाही आणि उगाच नाही त्याचं नाव राया असं म्हणून आता मंजिरी एकदम रायाच्या आठवणीतच हरवून जाते. तेव्हा शशिकला मात्र तिच्यावर आता खूप हसत असते. तर जीजी आता संशयित नजरेनेच आपल्या लेकीकडे पाहू लागते, कारण मंजिरीचं नक्की हे काय चाललंय, जयसोबत आता लग्न करतीये, ती स्टेजवर उभी आहे आणि रायाबद्दल अगदी भरभरून बोलतीये, एवढी जयबद्दल कधी बोलली नाही, हे आता जीजीला सहन होत नाही. त्यानंतर नाना आपल्या लेकीकडे पाहू लागतात, कारण आता हिच्या मनात राया तर नाही ना अशी शंका नानांना वाटू लागते. त्यानंतर आता मंजिरी सांगू लागते, देव असूनही आपल्या भक्तांच्या सेवेसाठी एका विटेवर उभा राहिला, त्या देवाची महती आहे त्या नामामध्ये, मग तो चुकीचा आणि वाईट असा कसा ठरू शकेल? माझा राया कधीच चुकीचा नसू शकतो असं आता मंजिरी पुन्हा पुन्हा म्हणू लागते. आणि मी आता लग्नासाठी बसलीये ना, नाही उठत आता मी इथून, मी तसा शब्द दिलाय माझ्या जीजीला आणि मी या लग्नासाठी तयार आहे असं म्हणून मंजिरी आता शशिकलाला आपला निर्णय सांगत असते. तेव्हा नाना आता तिच्याकडे पाहतच राहतात. तर दुसरीकडे जय हा खूप वैतागतो आणि म्हणतो, अरे राया, मी तुला किती वेळा सांगितलंय तरीही सारखा आपला आधेमध्ये आधेमध्ये करतच राहतो आणि हा एवढा सगळा ड्रामा करून काय उखडलंस तू, बोल ना, काय उखडलंस रे? अरे तुला काय ऐकायचंय, खरं ऐकायचंय का मी काय काय केलं ते बोल ना तू, खरं ऐकायचं असेल तर सांगतो मी. हो, मीच मारलंय ललिताच्या भावाला, कारण तो खोटा एन्काउंटर होता. मी तिला सुद्धा मारणार होतो पण नाही मारलं, पण बरं झालं बरं का राया, एका अर्थाने चांगलंच झालं तिला मारलं नाही. माझं दुसरं लग्न होतंय ना म्हणून ती खूप उपयोगी आली. त्यानंतर राया आता खूपच चवताळतो, रागातच जयकडे पाहत असतो. मग आता मी तुला अजून एक चान्स देतो, तू जा त्या म्हातारीकडे आणि तिला सगळं काही खरं सांग की कशाप्रकारे या घोरपड्याने मला बाहेर येऊन सगळं सत्य सांगितलं की हे खरं आहे. जा त्या म्हातारीलाही जाऊन सांग त्या जीजीला, म्हणजे मला कानाखाली मारायची असेल तरीही तू मारू शकतो, मला काय करायचं ना ते करू शकतोस तू, तू सांग त्या जीजीला सगळं, बघ ती तुझ्यावर विश्वास ठेवते का असं म्हणून आता घोरपड्या सत्य सांगत हा रायाला चॅलेंज करत असतो की आत्ताच्या आत्ता जर तू जीजीला जाऊन सांगितलं तरीही तूच तोंडावर पडणार, कारण मी तशी सेटिंग लावली आहे. इकडे आता मंजिरी मनातच विचार करते की मी आणि रायाने जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न केला की खरंच जय हा चांगला माणूस नाही आहे, परंतु कुणाचाच आमच्यावर विश्वास बसत नाही आणि बसणार तरी कसा ना, आमच्याकडे पुरावे नव्हते ना म्हणून. आणि आता माझा राया एवढंच सांगतोय मला की खरंच नको करू अगं मिस फायर हे लग्न, तरीही मी हे लग्न करते, परंतु ठीक आहे ना, जाऊ दे, आमच्या प्रयत्नांना यश नाही आलं ना तरीही यामागे काहीतरी नक्कीच असेल कल्पना विठुरायाची, त्यामुळेच आता मी मग हे लग्न करायला तयार होते आणि सगळं काही बाकी माझ्या विठुरायावर सोपवून देते. आता राया तूच काय तो माझ्या आयुष्याचा निर्णय घेऊन टाक, कारण मी या क्षणी इथे काहीच बोलू शकत नाही आणि आता सगळं काही तुझ्या हवाली असं म्हणून ती आता आपले डोळेच बंद करून घेते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये विठुराया स्वतः आता रायाला कौल देतो, जा आणि तुझ्या मिस फायरचं लग्न थांबव म्हणून. तेथे आता एक नंदी येतो आणि नंदीच्या रूपात देवाचा कौल मिळाल्यामुळे राया खूपच खुश होतो आणि म्हणतो, नंदी राया आता आपल्याला धुरळा उडवायचा आहे, पण तो कशात, मिस फायरच्या लग्नाच्या मंडपामध्ये, असं म्हणून तो स्वतः गुलाल अंगावर उधळून घेतो आणि नंदीसह आता राया लग्नाच्या मंडपामध्ये एंट्री करतो. तेव्हा ए घोरपड्या असं म्हणून आता राया हा पुढे पुढे धावतो. मंजिरी खूपच खुश होते, कारण आपला राया आपल्याला वाचवण्यासाठी पुन्हा आलेला असतो, त्यामुळे ती आता हसते. तर रायाच्या अंगावरच आता नंदी झेप घेतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.